कसे आहात विद्यार्थी मित्रांनो?
खूप मस्त सर.
व्हेरी गुड बेटा. बेटा, हा आहे वर्ग पहिलीचा ग्रुप आणि आज हे आपल्याला संख्या कार्ड वापरून विविध एक अंकी ते सात अंकीपर्यंतच्या संख्या वाचून दाखवणार आहे. तयार आहात का मग?
हो सर.
चला तर मग सुरुवात करूया.
आठ.
आता सांग.
अठरा.
आता सांग.
चारशे अठरा.
आता सांग.
पाच हजार चारशे अठरा.
बरोबर. आता सांग.
आठ.
आता सांग.
अठरा.
आता सांग.
चारशे अठरा.
आता सांग.
आठ आठ हजार चारशे अठरा.
आता सांग.
एक अठरा हजार चारशे अठरा.
बरोबर.
आठ अठरा सातशे अठरा. आठ हजार सातशे अठरा.
आता सांग.
अठ्ठ्याऐंशी हजार सातशे अठरा.
सांग.
चार.
आता.
अठ्ठेचाळीस.
आता सांग.
तीनशे अठ्ठेचाळीस.
आता सांग.
एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस.
आता सांग.
तीन हजार तेरा हजार आठशे अठ्ठेचाळीस.
तेरा हजार.
खूप छान, खूप छान बेटा. अजून सराव करायचा, ठीक आहे?
हो सर.
खूप छान.